प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि एकोणतीस मार्च आणि आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त शुभवर्तमानामध्ये आपल्याला एक चांगलं उदाहरण देतो आणि एक गोष्ट सांगतो, ती एका परुषाची आणि एका जकातदाराची. परुषी हा एक धर्मगुरू असतो, त्याने शास्त्राचा अभ्यास केलेला आहे आणि तो धार्मिक आध्यात्मिक कार्य करतो आणि त्याला वाटतं की मी चांगला आहे, म्हणून तो देवाकडे प्रार्थना करताना सांगतो, देवा मी ह्याच्यासारखा, ह्या जकातदारासारखा पापी नाही, मी कुणाचं वाईट करत नाही, कुणाला लुबाडत नाही, कुणाला शिव्यागाळी देत नाही, मी चांगला आहे. परंतु प्रिय मित्रांनो, तो स्वतः विसरतो की जरी तो एक परुषी असला तरी देखील स्वतःच्या जीवनावर चिंतन आहे की नाही हे आपल्याला कळत नाही. कदाचित त्याच्या हातून काही चांगल्या गोष्टी घडल्या नसतील, त्याने कुणाला मदत केली नसेल, कुणाला प्रेरणा दिली नसेल, पवित्र जसं जगावं तशाप्रमाणे तो कृतीमध्ये जगला नसेल, ते त्याने सांगितलं नाही. मी चांगला आहे, मी उत्तम आहे एवढंच त्याने सांगितलेलं आहे. आणि त्यावरून असं स्पष्ट दिसतं की प्रभू येशू ख्रिस्त हा त्याला स्वीकारित नाही. परंतु जो दुसरा जकातदार असतो तो गुडघे टेकून आपली मान जमिनीला लावतो आणि देवाला सांगतो आहे, देवा मी पापी आहे, मला माफ कर, माझ्या हातून चांगल्या गोष्टी घडल्या नाहीत, परंतु मला वाईट वाटते, मला पश्चाताप होतो आणि म्हणून मी आजपासून ठरवलेलं आहे की मी आजपासून तुझ्या चरणी येणार आणि तुझाच आवाज ऐकून त्याप्रमाणे जीवन जगणार. हो प्रिय मित्रांनो, ह्या गोष्टीतून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो आहे की माणसाने आपल्या चांगल्या कॅरेक्टरविषयी घमंड करू नये आणि स्वतः असं प्रौढीने सांगू नये की मी चांगला आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, चांगलं जीवन जगणे, एक आदर्श जीवन जगणे चांगलं आहे, इतरांना प्रेरणा मिळते, परंतु त्यातून आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडत नसतात. आपण दुसऱ्यांना प्रेरणा दिली नसेल, दुसऱ्यांना मदत केली नसेल, दुसऱ्याच्या गरजेत आपण त्यांना धावून त्यांना अधिकाधिक मदत केली नसेल तर आपण चांगले आहोत हे कशावरून?
प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला आज्ञा देतो आणि प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये आपण कृती करावी म्हणून तो आपल्याला शक्ती सामर्थ्य देतो. त्या कृतीद्वारे, केवळ शब्दाद्वारेच नाही तर कृतीद्वारे आपण प्रभू येशू ख्रिस्ताकडे जातो. म्हणून संत जेम्स आपल्याला सांगतो आहे, प्रत्येक माणसाने सत्कार्य करणे आवश्यक आहे आणि ती सत्कार्य त्याच्या हातून झाली नसतील तर मी चांगला आहे असं त्या माणसाने घमेंड का करावी? आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त ह्या बाबतीत आपल्या सर्वांना सावध करीत आहे की माणसाने पश्चाताप करावा आणि विशेषतः देवाच्या समोर नम्रपणे बोलावं. कारण आपण जेव्हा दुसऱ्याशी आपली तुलना करतो त्यावेळेला आपण विसरतो की आपली तुलना आपण येशू ख्रिस्ताबरोबर केली पाहिजे, कारण तो आपला आदर्श आहे आणि त्याच्याच वचनाप्रमाणे आपण चाललं पाहिजे. हा नवा करार आहे, ही नवी आकाश, नवा आकाश आणि नवी पृथ्वी आहे हे आपण विसरतो. आणि म्हणून आपण आपल्या मनाप्रमाणे न चालता येशूने दिलेल्या आज्ञाप्रमाणे चालावे.